नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खंडोबा देवाची माहिती आपण बघत आहोत. वेगवेगळे व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत. आपला नवीन चॅनल आहे, सर्वांना विनंती आहे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या कथा आपल्या इतर मित्रपरिवारालाही पाठवा. खंडोबा देवाची ही जी माहिती आहे आपण खूप संशोधन करून एक वेगळी माहिती देण्याचा आणि खरी खुरी माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आता बघा, सोमवारी सोमवती अमावस्या आलेली. दर सहा महिन्यानंतर जी सोमवारी अमावस्या येते तिला सोमवती अमावस्या म्हणतात. आणि या सोमवती अमावस्याला जेजुरीचे देव खंडेराव हे म्हाळसा देवी सोबत कऱ्हा नदीवर आंघोळीला जात असतात आणि कऱ्हा नदीवर आंघोळ करून पुन्हा एकदा ते जेजुरी गडावर येतात. आणि ह्या प्रक्रियेमध्ये प्रचंड भंडाऱ्याची उधळण ही जेजुरी गडावर होत असते आणि त्याच वेळेस हा भंडाऱ्यामुळं पूर्ण जेजुरी जेजुरीगड हा पिवळा होऊन जातो, म्हणून त्याला सोन्याची जेजुरी असं पण म्हटले जातं. तर बघू आपण अगोदर कऱ्हा नदीची उत्पत्ती नेमकं काय बघ. कऱ्हा नदी ही एक दैवी शक्ती आहे, ती कशी आहे हे आपण बघू की नाही. जेव्हा जेजुरीचे देव हे खंडेराव हे आपल्या गडावर बसलेले असत त्यावेळेस अवतीभोवती त्यांच्या ऋषी इतर देव हे त्या ठिकाणी स्थान स्थानापन्न झाले होते. आणि या सर्वांमागून गणपती त्या स एक दिवस त्या सभेला उपस्थित झाले. त्यांनी सभेला आलेले बघितलं तर त्यांच्या आसनावर इंद्रदेव बसलेले होते. इंद्रदेव बसलेले बघून गणपती बाप्पाला खूप राग आला, पण इंद्रदेव काय त्यांचं आसन सोडीना. शेवटी गणपती उठून कैलासावर रागाने निघून गेले. ही गोष्ट जेव्हा मार्तंड भैरवाला म्हणजेच महादेवाला लक्षात आलं त्यावेळेस त्याने इंद्राला याचा जाब विचारला आणि त्याला साखळदंडाने इंद्रदेवाला बांधून ठेवले. मग आणि नंतर त्यांनी गणपतीला रागावलेल्या बोलावून घेतलं, गणपतीला पाचारण केलं. तर त्यावेळेस बघा गणपती बाप्पा हे मोरावर बसून आले. मोरावर बसून आले म्हणूनच जेजुरीच्या जवळच मोरगाव हे गणपतीचे देवस्थान आहे अष्टविनायकापैकी. ही मोरगावच्या गणपतीची एक थोडक्यात माहिती बघा. मोरावर बसून आले म्हणून तिथं मो मोरेश्वर असं पण गणपती बाप्पाला म्हणतात आणि त्या गावाला मोरगाव म्हणतात. आता बघा, इंद्रदेव कैदेत होते त्यावेळेस त्यांनी ब्रह्मदेवांनी जे स्थापन केलेले शिवलिंग होती त्याची पूजा करत असत. पुढे एकेकाळी काय झालं, ज्यावेळेस पृथ्वीवर म्हणजे आपण जे पाच पांडव म्हणतो, पाच पांडवांचा ज्यावेळेस यज्ञ चालू होता, त्यांचा यज्ञ चालू असताना त्यांनी सर्व देवांना बोलावणे केले, पण ब्रह्मदेव हे काही येईना आणि म्हणून भीमाने रागाने त्यांचा कमंडलू उचलून घेऊन आले. तर भीमाने कमंडलू उचलल्यानंतर तो कमंडलू पालथा झाला, म्हणजे भीमाने तो कमंडलू पालथा केला आणि ते कमंडलूतलं जे ब्रह्मदेवाचे कमंडलू होते त्याच्यातलं जे तीर्थ होतं ते पृथ्वीवर वाहायला सुरुवात झाली. ते वाहायला सुरुवात झाली तीच ही आत्ताची कऱ्हा नदी. या कऱ्हा नदीमध्ये भगवंत स्नानाला येत असतात दर सहा महिन्याला. याच कथेमध्ये दुसरा भाग पण असा आहे का ज्यावेळेस समुद्रमंथन झालं, समुद्रमंथनामधून जे चौदा रत्न निघाले त्या चौदा रत्नामधून एक जी रत्न होतं ते रत्न म्हणजेच एक रंभा नावाची अप्सरा होती. तिला भगवान महादेवांना वरायचं होतं, पण तिला तिचा इंद्रदेवांना तिला स्वाधीन केली आणि ती त्यांच्या दरबारामध्ये नाचकाम करू लागली. नाचकाम करत असल्यामुळे तिला अजिबात भगवंताच महादेवाची सेवा करता येत नव्हती. म्हणून तिने नारदाला विचारलं की मी भगवंताची प्राप्ती कसू कशी करू. भगवंतांनी प्राप्ती भगवंताची प्राप्ती करण्यासाठी नारदांनी तिला मंत्र दिला आणि ती त्याप्रमाणे तपश्चर्या करू लागली. पुढे एक दिवस ती ज्यावेळेस कैलासावर भगवान महादेवासमोर नाचकाम करू लागली, ते नाचकाम करत असताना त्या ठिकाणी काय झाले, तिची आणि महादेवाची नजरानजर झाली. महादेवांनी तिच्या मनातलं ओळखून तिला वर दिला की पुढं मी मार्तंड भैरव अवतारामध्ये तू तुला वरील आणि तुझी मनातली इच्छा पूर्ण करीन. मग तीच ही जी रंभाई देवी आहे, हिचं मंदिर आज कडे पठारवरून म्हणजे नवीन जेजुरी गडावरून जे कऱ्हा नदी वाहती त्या कऱ्हा नदीवर या देवीचं मंदिर आहे. आणि ज्यावेळेस ही सोमवती अमावस्याला भगवंताची पालखी ही जेजुरी गडावरून निघती त्यावेळेस ही काही वेळ त्या रंभाईच्या मंदिरामध्ये पण थांबती आणि तिची म्हणजे ठरल्याप्रमाणे भगवंत तिची इच्छा पुरी करतात. अशी ही सोमवती अमावस्याची जेजुरी गडावरची कथा आहे. तर सर्वांना विनंती आहे, आपण या कथेचा आनंद घ्या आणि एक खरी खोरी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपण बघा मोरगावचा गणपती, कऱ्हा नदीची उत्पत्ती या सर्व गोष्टी आपण बघितलेल्या आहे आणि सोमवती अमावस्याची कथा बघितलेली आहे. तर हे कथा सर्वांना पाठवा आणि येणाऱ्या सोमवती अमावस्याला आपले कुलदैवत जे खंडेराव महाराज आहे या खंडेराव महाराजांची सेवा आपल्या घरामध्ये अवश्य करा. देवाचा तळी भांडार करता आला तर तळी भांडार करा, जवळच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तर या ठिकाणी या व्हिडिओला थांबवतो आहे आणि येणारा पुढचा व्हिडिओ असाच माहितीपूर्ण खंडोबाची मालिका आपण पूर्ण करणार आहोत. तोपर्यंत सर्वांना जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद.